पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याकडे हल्ली प्रत्येकाचा कल असतो. त्यामुळे अनेक जण शाडूच्या मूर्तींनाच पसंती देतात. त्याचबरोबर काही जण चांदीच्या मूर्तीची सुद्धा आराधना करतात. पण मुळात ही चांदीची मूर्ती तयार होते कशी, याबद्दल माझ्या एवढीच उत्सुकता तुम्हालाही असेल. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत चांदीची Ganpati बाप्पाची मूर्ती कशी साकार होते.
मी पण मुंबईला असते, यांना पण वेळ नसतो. हे नाशिकचं सगळं लग्न सांभाळून हे करणे.
काल संदीप भाऊचा फोन आला अचानक ना, ठीक आहे, चालेल ना, तसं काही.
हो. Hechi Aavade Bappala या सेगमेंटची आजची सुरुवात आपण करूयात Ganpati बाप्पाच्या मूर्ती तयार करण्याच्या प्रक्रियेपासून. आज पाहूयात Ganpati बाप्पाची चांदीची मूर्ती तयार कशी होते. आपण आता जी बघतोय ती डांबराची माती आहे. ही माती साचा तयार करण्यासाठी केली जाते. एक साचा, एक जे सॅम्पल असतं त्यांचं, तर ते फिट केलं जातं. आणि सॅम्पल म्हणजे त्याचे वेगवेगळे असे तुकडे असतात. हाताचा भाग वेगळा असतो, धडाचा भाग वेगळा असतो, पायांचा भाग वेगळा असतो, सोंडेचा भाग वेगळा असतो. आणि ते अशा पद्धतीने दाबून एक टॅपिंग प्रोसेसमध्ये ते दाबलं जातं आणि त्याच्यामुळे एक पोकळी त्याच्यात तयार करण्यासाठी ती माती अशी पॅक होते आणि त्याच्या मदतीने मग अशा पद्धतीने ते प्रेस करून त्याच्यात हे सॅम्पल्स आहेत. हे प्रेस केल्यामुळे तेवढी जागा तयार होते आणि त्याला काही अवजारांच्या साहाय्याने पॅकिंग केलं जातं, त्याला एक प्रॉपर छान आकार दिला जातो आणि संपूर्ण आकार तयार झाला की मग त्याच्यामध्ये एक छोटंसं होल तयार केलं जातं. त्या होलमधनं जो चांदीचा रस आहे तो ओतला जाईल आणि मूर्ती त्या जो आकार त्या मोल्डला आलेला असतो त्याप्रमाणे आकार घेईल. आता आपण जी बघतोय ती संजीरा पावडर आहे. ही पावडर जी डांबराची माती आपण यूज करतो ती माती चिकटू नये एकमेकांना त्यासाठी वापरली जाते मध्ये ती पावडर, जेणेकरून ती वेगवेगळा भाग तो लक्षात येईल आणि तो आकार बिघडणार नाही जो आपल्याला तयार करतोय आपण मोल्डसाठी. आपण आता बघतोय की ही जी भट्टी आहे ती पूर्णपणे गरम झाली आणि त्यामध्ये चांदीचा जो रस तयार झालाय, जो मधला जो पॉट आपल्याला दिसतोय तो चिनी मातीचा पॉट आहे, ज्याच्यामध्ये तो चांदीचे तुकडे आपण ठेवताना बघितले होते आणि आता ते वितळलेत. तर एक काही वेळाने हा रस पूर्ण जो मोल्ड तयार केलेला आहे त्याच्यामध्ये ओतला जाईल.
आपण आता जे बघतोय ते KDM नावाचा धातू आहे, तो त्याच्या त्या रसामध्ये टाकला जातोय. साधारणतः चांदी असो, सोनं असो, कुठलंही असो, प्युअर जे असेल तर त्याच्यामध्ये पूर्ण मूर्ती तयार आकार घेऊ शकत नाही लवचिक असल्यामुळे, त्यामुळे त्याच्यात थोडंसं मिक्सिंग केलं जातं ते ही चांदी. आता आपण जे बघतोय ते पूर्ण रस वितळलेला आहे आणि जे भांड आहे त्याच्या साह्याने तो रस त्या मोल्डमध्ये जो होल केलं होतं त्याच्यात ओतला जातोय. हा दुसरा जो छोटा मोल्ड आहे तो पाटाचा आहे. मूर्तीचा जो पाट असतो तो याच्यापासून तयार केला जातो. आपण आता जे बघतोय ते मोल्डमध्ये जो रस टाकला होता त्याला आकार घेतलेला आहे. जी चांदीचा रस टाकला होता तो लगेच गार होतो, माती गार असल्यामुळे तो रस लगेच गार होतो आणि एक आकाराच्या स्वरूपात ती चांदी तयार होते. आता ती गरम आहे, मात्र त्याला आकार आलेला आहे, जरा कठीणपणा आलेला आहे. आपण आता बघितलं की अगदी काही मिनिटात, 1 ते 2 मिनिटाच्या अंतरानेच फक्त रस टाकला आणि लगेच ही मूर्ती तयार झालेली आहे. आता या मूर्तीला फिनिशिंगची गरज असते, त्याच्यामध्ये काही डिझाईन अजून कोरली जाते, जे आपण डिटेलिंग म्हणतो ते केलं जातं. त्यानंतर आपल्याला काही जे पार्ट आहेत ते वेगळे सुद्धा दिसत आहे. आता हे पार्ट एकमेकांना जोडले जातील आणि त्यानंतर संपूर्ण मूर्ती जी आहे ती तयार होते. साच्यातून काढलेली मूर्ती थंड झाल्यानंतर त्याचं कटिंग केलं जातं. कटिंग नंतर खडबडीत असलेला भाग प्लेन केला जातो फायलिंगच्या माध्यमातून. त्यानंतर मूर्तीमध्ये विविध अवजारांच्या साहाय्याने एकसंधपणा आणला जातो. सगळ्यात शेवटी केली जाते ती म्हणजे पॉलिशिंग. आणि अशी तयार होते Ganpati बाप्पाची चांदीची मूर्ती.